साकोलीतल्या जुना शहर असलेला मुख्य तलाव फुटला आहे. मुसळधार पावसामुळे तलाव तुडुंब भरला आणि फुटण्याची शक्यता साकोलीचे माजी नगरसेवक मनीष कापगते यांनी काही दिवसांपूर्वीच व्यक्त केली होती. मात्र प्रशासनानं याकडे साफ दुर्लक्ष केलं. आज पहाटे हा तलाव फुटला. मोठ्या प्रमाणात पाणी वाहत आहे, त्यामुळे परिसरातल्या शेती जलमय झालेली आहे. तलाव फुटल्यामुळे साकोली ते चंद्रपूर हा महामार्ग बंद होण्याची शक्यताही नाकारता येत नाही.
पाठवला ना दादा, ABP वाल्याचा फोन आलता मला, TV9 वाल्यांचा.
मोठा जलप्रपात या तलावातून बाहेर पडतोय आणि परिसरातली सगळी शेती खरडून निघते.
लाखांदूर रोड बंद होण्याची शक्यता.
माजी नगरसेवक कापगते यांनी हा तलाव फुटण्याची भीती या आधीच व्यक्त केली होती. मात्र प्रशासनाने याकडे पूर्ण दुर्लक्ष केलं आणि अखेर हा तलाव आज पहाटे फुटलाय.
पाण्यामध्ये बाय, तो पाण्यात तो पाण्यात ना का?
Saam TV ही एक्सक्लुझिव्ह दृश्य. साकोलीतला तलाव फुटल्यामुळे परिसरातली सगळी शेती खरडून निघाली, तर महामार्गही बंद होण्याची भीती आहे, कारण तलावातलं पाणी महामार्गावर येण्याची शक्यता आहे.
पाठवला ना दादा, ABP वाल्याचा फोन आलता.